भारताचा 78वा स्वातंत्र्य दिन महाडिक वस्ती टेंभुर्णी येथे उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी ध्वजारोहण सोहळा सई वैभव देशमुख महाडिक यांच्या शुभहस्ते करण्यात आला. यावेळी आबालवृद्ध, देशप्रेमी नागरिक, शिक्षकवृंद, सामाजिक राजकीय कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी ऐच्छिक 78 रक्तदात्यांनी रक्तदान केले व सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात आला. पहा सविस्तर बातमी. नमस्कार, MS मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी नाथा सावंत. स्वातंत्र्य दिन 78वा उत्साहामध्ये संपन्न केला जातोय. या महाडिक वस्तीवरील जे सगळे कार्यकर्ते आहेत, वैभव भाई असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील, यांच्या वतीनं रक्तदानाचं शिबिर आयोजित केलेलं आहे. जवळपास 78वा हा स्वातंत्र्य दिन आणि 78 लोकांचं या ठिकाणी रक्तदान केलं जात आहे. स्वेच्छेनं हा रक्तदान केलं जात आहे, कारण रक्तदान करणं एका परम कर्तव्यच आहे, कारण आपण दिलेल्या रक्तदानातून एखाद्याचा जीव वाचवू शकतो. असं हे स्तुत्य उपक्रम महाडिक वस्तीवरील सर्व कार्य असतील, वैभव भाई असतील, सोमाप्पा महाडिक असतील किंवा त्यांचे सर्व सहकारी असतील, येथील नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित आणि त्यांनी रक्तदान केलं आहे. भैया, काय संकल्पना होती की रक्तदान करावं म्हणून?
आदरणीय सोमनाथप्पा महाडिक यांच्या संकल्पनेतून आज या ठिकाणी रक्तदानाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. आपणचं म्हणणं होतं की आज 15 ऑगस्ट आहे आणि आपण आजच्या दिवसापासून जर त्या वर्षी हा संकल्प आपल्याला राबवायचा आहे. 15 ऑगस्ट दिवशी आज आम्ही रक्तदानाचं आयोजन केलं आहे आणि अत्यंत चांगल्या पद्धतीने आम्हाला या ठिकाणी लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद भेटतोय. तुम्ही बघाल तर आता महिलांचं आणि महिलांनी देखील या ठिकाणी रक्तदान केलं आहे. तर अत्यंत चांगल्या पद्धतीने या ठिकाणी रक्तदान होत आहे. रक्तदान करायचा एकच उद्देश आहे की आपल्या वीर जवानांनी आणि देशासाठी ज्यांनी ज्यांनी बलिदान दिलं आहे स्वतंत्र होण्यासाठी, अशा सर्वांचं आम्ही आदर्श डोळ्यापुढे ठेवून आम्ही त्यांनी रक्ताची गरज ही करता त्यांनी त्या निमित्ताने आज या ठिकाणी रक्तदान आयोजित केलं आहे. तर 78 रक्तदात्यांचं रक्तदान या ठिकाणी पार पाडण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहे आणि ते रक्तदान या ठिकाणी पार पडेल.
तर खरं तर आपण दिलेल्या रक्तदानातून एखाद्याचा जीव वाचू शकतो. फक्त माणसा माणसामध्ये जात आहेत, परंतु रक्ताच्या मध्ये जाते नसते, कारण माणसाला माणसाचंच रक्त उपयोगाला येतं. हीच सामाजिक बांधिलकी ठेवून महाडिक वस्ती येथील वैभव असतील, सोमाप्पा असतील किंवा त्यांचे असंख्य कार्यकर्ते, शाळा व्यवस्थापक यांनी मात्र एक स्तुत्य उपक्रम या ठिकाणी केलेला आहे आणि रक्तदान हे महान दान या ठिकाणी केलं आहे. मी संपूर्ण देशामध्ये 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन आहे, 78वा हा साजरा केला जातोय आणि त्यानिमित्त रक्तदान केलं आहे. काय सांगा?
आज तर 78वा स्वातंत्र्य दिन आहे आणि 78 लोकांचं रक्तदान करून ह्या महाडिक वस्ती प्राथमिक शाळेतल्या तरुणांनी रक्तदान घेतलं, एक आनंदाची बातमी आहे. कारण ह्या देशाच्या सीमेवर जे काही झटताना कोणाला दुखापती होत्यात, काय घायाळ होतात, त्या टायमाला रक्ताची गरज पडते. ती त्यांनी डोळ्यासमोर घेऊन ह्या तरुणांनी त्यांच्यासाठी रक्ताचा एक एक थेंब द्यावा अशी त्यांची इच्छा झाली आणि त्या निमित्ताने कार्यक्रम घेतला, त्याबद्दल मला आनंद वाटतो. असं कार्यक्रम तरुणाने भरून देशासाठी रक्तदान गोळा करावं आणि ह्या तरुणाने आपण जसं निर्व्यसनी राहिले तसं व्यसनमुक्त होऊन रक्तदान करावं, व्यसनाच्या आहारी जाऊ नये एवढं सांगायचं.
स्वातंत्र्य दिन आहे 78वा आणि 78 लोकांचं तुम्ही रक्तदान करणार आहे. काय संकल्पना होती आणि का असं रक्तदान करू वाटलं?
15 ऑगस्ट निमित्त आम्ही रक्तदान घ्यायचं आम्ही लई दिवसापासून विचार करत होतो. आमचे बंधुराज माऊली महाडिक आणि वैभव भैया महाडिक, पण आमचे मित्र रमेश टिपाले, रवी सर, आम्ही शिवजयंतीला रक्तदान घेत होतो. सिव्हिलच्या म्हणजे गोरगरिबांसाठी सिव्हिलचं आम्ही सिव्हिलला देत होतो, पण तिथं कुठं बक्षीस देऊन हे भरवल्यामुळे आम्ही तिथलं बंद केलं. आणि मग आमचं सिव्हिलला देणं सर कुलकर्णी सर आहेत, ते म्हणले तुमच्या इथं भरवा वस्तीवरती, म्हणून 15 ऑगस्ट निमित्त गोरगरिबांसाठी आम्ही रक्तदान घ्यायचं असं ठरवलं.
पहिलेच वर्ष?
हां, पहिल्याच वर्षी. आम्ही आधी घेत होतो ना शिवाजी महाराज, पण हां, 15 ऑगस्टला पहिलंच वर्ष.
15 ऑगस्टला पहिलेच वर्ष.
आता दरवर्षी इथून पुढं अखंड चालू राहील.
कॅमेरामॅनसह Natha Sawant, MS Marathi news, Marathi माणसाचा मराठी चॅनल.